हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तर आज आपण अन्नपूर्णा माता जी की प्रत्येकाच्या घरामध्ये प्रसन्न असायला हवी त्याबद्दलच आपण थोडीफार माहिती आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर बघा, अन्नपूर्णा माता प्रत्येक माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका मात्र होत असतात, पण त्यांचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. आपण आपणाला सांगायला मुद्दा हा की वेळ आल्याशिवाय म्हणजे आपले प्रारब्ध भोगल्याशिवाय गुरूंची भेट मात्र होत नाही. ज्या वेळेस आपण जेवायला बसलेलो असतो तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात आणि मग शब्दाला शब्द वाढत जातात, भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो व ते अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजेच अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घरा घराण्याला उतरती कळा लागते. घराचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे चार घास खाऊ घाला. शत्रू जरी काही खातपीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या, काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारी कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा श्राप हा जास्त लागत असतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमा जमाकवाकडून मारही खात असतात, कारण ते माहिती पडल्यानंतर ते मार खातात. मांजरे व तस तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूध पितात, कुत्रे सुद्धा काही वेळा चोरून पोळी खातात, म्हणून काही जण त्यांना मारतात अथवा हलकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार आणि ते पोट भरण्यासाठी त्यांचे प्रयत्न मात्र सुरूच ठेवत असतात. एखाद्याच्या तोंडाचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देण्या तितपत योग्य आहे. त्यासाठी असे प्रकार मात्र आपण करू नये याची सुद्धा तितकीच काळजी आपण मनुष्याच्या जीवनात घेतली पाहिजे. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर आपण बोललं पाहिजे, बोलता येतं, एखादा मुद्दा मांडून तो स्पष्ट करता येतो, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नये. तसेच कुणाला कोणाला सल्लाही देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्न मुंजीच्या कार्यक्रमाला कोणालाही समारंभ असो, कोण लोकांनी शांतपणाने जेवण केले तरच तो आशीर्वाद आपल्याला लागतो. पण रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलले तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. त्यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावळी छान छान रांगोळ्या काढल्या जातात व काही शिते ज्ञान अज्ञान जीवनासाठी काढून ठेवण्यासाठी प्रथा आहे.
ताटाभोवती पाणी फिरवून रांगोळी काढून त्या देवाचं आभार मानले जाते, अन्नपूर्णा मातेचे आभार मानले जातात. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न व्हावी म्हणून, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे म्हणून घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलमध्ये सप्लाय करणारे, हातात अन्न असता असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा रागात रुसणे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणे पिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय हे मला तुम्ही सांगा. अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक सुद्धा आपल्या आयुष्यात ठरत असतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ जो काही आपल्याला सांगितलेला आहे, पंचमहायज्ञ रोज करावा असे शास्त्रोक्त ज्योतिषशास्त्रात सुद्धा सांगितलेले आहेत. आणि आपल्या shree Swami Samarth केंद्रात मार्गात गुरुमाऊलींनी सुद्धा आपल्याला रोज पंचमहायज्ञ करायचं सांगितलेलं आहे, जेणेकरून अन्नाचे आपल्याला विविध दोष लागणार नाही किंवा आपण जर एखाद्या वेळेत जर नकळत आपल्याकडून अन्नाचा अपमान झालेला असेल तर त्याचे सुद्धा दोष आपल्याला लागणार नाही. आपण म्हणत असतो अतिथी देवो भव. कुणी घरी आलेल्या पाहुण्यांना चहा पाणी किंवा जेवणाचं म्हणावं, त्याचा अपमान करू नये किंवा भांडण तंटा असेल तर तो जेवणाच्या नंतर सुद्धा आपल्याला सॉल्व्ह करता येतो. ही म्हणती त्यासाठीच वापरतात, अतिथी देवो भव. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गाई व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घालण्यास आपल्या कमाईला उत्तीर्जवस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतात. अपघात होत नाही व झालंच तरी त्याहून सलामत आपली सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात, राहती वास्तू शांत राहते, स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते व स्वतःबद्दल छानशी प्रचिती सुद्धा होत असते. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तितकीच अन्नपूर्णा माता ही प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक स्त्रीला छान भरभरून आशीर्वाद द्यावा आणि आपल्या घरामध्ये सुद्धा अन्नपूर्णा देवीचा वास असावा, जेणेकरून आपले धन धान्य समृद्धिमय जीवन हे भरून राहील, किचनमध्ये सुद्धा आशीर्वाद राहील. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर असाल नवीन तर सबस्क्राईब.